बसून बस झाले. सर्व कामारीमधील ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तहसीलदार मॅडम, BDO साहेब, सर्व या तालुक्याचे सर्व ज्येष्ठ अधिकारी, गावातील सर्व माझे मित्र बांधवांनो, खरं तर मला कामारीमध्ये यायला खूप उशीर झाला, त्याबद्दल मी सगळ्याची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. कारण गेल्या पावसाळ्यामध्ये, गेल्या महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये खूप तुमच्यावर आसमानी संकट आलं, पण काही अपरिहार्य कारणामुळं मोह तिथपर्यंत येणं झालं नाही. पण सातत्यानं तुमच्या सगळ्याच्या संपर्कात मी होतो, नाही अशातला भाग नाही. आजच्या घडीला जे आपल्या इकडं पावसामुळे जे नुकसान होत आहे ते काय आपल्या आता एका गावापुरतं राहिलं नाही किंवा एका तालुक्यापुरतं राहिलं नाही, महाराष्ट्रभर झालं, सगळीकडं पावसानं थैमान मांडला. त्यातल्या त्यात आता जंगल में मोर नाचा किसने देखा म्हणल्यासारखं आता टीव्हीवर आपण पाहिलो, पण आपल्या परिसरामध्ये हे अशी परिस्थिती आता मोह वय वर्ष 54 आहे, पण आता आपण वडील झालेला विचारतो बुवा तुम्हाला म्हणजे असं कवाच पाहिलं नाही, इतकं पावसाळा कवाच झाला नाही. मागोमाग महिन्या महिन्याच्या झडी असतील, पण तरी असा पावसाळा कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडणे आणि अशी पूर परिस्थिती निर्माण होणे हे पहिलीच वेळ झालं. खरं तर गेल्या 4 वर्षापासून शेतकऱ्याला पिकं झाले. गेल्या 4 वर्ष झालं आपण पाहिलो दरवर्षी उतारा कमीच होत चालला, पावसाळ्याचा इफेक्ट बार बार व्हायला लागला. आपण दरवेळेस ते विमा भेटणं झाला, विमा भेटणं झाला म्हणून आपलं भानगडी करायलो, आम्ही विरोधक आपलं आंदोलनं काढायलो, हे करायलो ते करायलो, पण याच्यानं कधी आपल्याला शेतकऱ्याला असं भरून मदत मिळाली नाही. गेल्या 4 वर्षाचा कहर म्हणजे या वर्षी कहर झाला. या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी काही ना काहीतरी 2-3 क्विंटल, 2 क्विंटल, 3 क्विंटल, 4 क्विंटल काहीतरी सोयाबीन झाला असेल, मुख्य पीक जे आपलं आहे ते काहीतरी कापूस झाला असेल, ऊसाला तरी थोडं बहुत काहीतरी शिल्लक उरला असेल, पण या वर्षी त्याचा सगळ्याचा कहर आहे. या वर्षी सोयाबीनमध्ये काहीच उरायचं नव्हतं, कापूसाचे सगळे बेहाल झाले, तर ऊसाची सुद्धा इफेक्ट इतका झाला की ऊस वाढही बंद झाली आणि आता त्याच्यावर गाळफीड तर पुढे काही होणार नाही. बऱ्याच ठिकाणी पांढऱ्या माशीचा त्याचा प्रादुर्भाव झाला. यावर्षी सुद्धा म्हणजे ऊसासारखं पीक सुद्धा खूप संकटात सापडलेलं आहे. त्यामुळं एकंदरीतच शेतकऱ्याला यावर्षी काही उरायचं शिल्लक नाही आहे आणि एक वर्ष जर शेतकऱ्याला पिकलं नाही तर पुढचे 4 वर्ष सगळं नियोजन कोलमडून जाते, हे फॅक्ट आहे. आणि आता जे काही सरकारनं मदत आपल्याला जे जाहीर केलेली आहे ते अतिशय तुटपुंजी आहे, किंवा माझं असं मत आहे की हे शेतकऱ्याची थट्टा उडवल्यासारखं आहे.
8,000 रुपये म्हणजे एकरी जवळपास 3-3.5 हजार रुपये काहीतरी मिळतात. 4,000 रुपये तर सोयाबीन बाहेर काढायला लागायली. मग हे कोणता माणूस असेल, ते किती हुशार असेल फार, ते 3,000 रुपये एकरी देणारा आपला त्याचा सत्कार केला पाहिजे. की जे काही नियम काढला यानं की हे नॉर्म्समध्ये जे बसवलं की आपल्याला हे 8,000 रुपये जर मदत दिली तर सगळे सुखी होतील किंवा श्याम होतील. याचं कोणतं गणित होय माझ्या काय लक्षात आलं नाही. म्हणजे हे सोयाबीन आपलं गेलं त्याची भरपाई होय की काय सोयाबीन बाहेर काढायचे पैसे होतं की काय पुढचे हे दिवस धकवायचे पैसे होतं की काय होतं, हे काय मला अजून त्याचं गणित कळालं नाही. त्याचं डोक्याला सलाम आहे त्या माणसाच्या, ते फार तज्ज्ञ असेल ते शेतीतला, त्यालाच माहिती दे. पण हे मला असं वाटतं की शेतकऱ्याची थट्टा केल्यासारखा कार्यक्रम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंटनं थट्टा करणं योग्य नाही आहे. मी आज इथं राजकारण करायला आलो नाही किंवा राजकारण कोणीच करू नये, आजच्या घडीला कोणीच करू नये राजकारण, हे राजकारणाची वेळ नाही. पण आज आपण सगळ्या जणांनी मिळून, म्हणजे सत्ताधारी जरी असतील आणि कोणी विरोधातले जरी असले तरी आता आपण हे बाजूला ठेवून, म्हणजे आम्हाला बाजूला ठेवा, सगळ्याच बाजूला ठेवा, पण शेतकरी एकजूट होऊन आता आपण मागणी केली पाहिजे, ते ओल्या दुष्काळाची मागणी केली पाहिजे. आणि आत्ताचा 50,000 रुपये हेक्टरी आपल्याला हे शेती सुधारण्यासाठी लागणार, त्यासाठी तातडीची मदत म्हणून 50,000 रुपये हेक्टरी मागली पाहिजे. याच्यापेक्षा दुसरा नाराच नसला पाहिजे असं माझं मत. प्रत्येकाच्या तोंडात असं असलं पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झाला तर आपोआपच कर्जमाफी होईल, त्याचा नियमच आहे. काय मॅडम आहे ना, जिथं तुमचा ओला दुष्काळ जाहीर होते तिथं तुम्हाला सगळ्या गोष्टी हे करावंच लागतात. मग तुमचं कर्जमाफी होते आणि पुढच्या वर्षामध्ये येणाऱ्या 2 वर्षामध्ये नियोजन लावून शेतीसाठी जे काही चांगल्या स्कीम असतील ते आणावं लागतील. याच्यापेक्षा दुसरं तुम्ही कोणीही सुचून पहा किंवा सांगू विचारून पहा, याच्यापेक्षा चांगला काही विषय असू शकतो का? याच्यापेक्षा दुसरा काही चांगला विषय नसू शकतो. त्यामुळं मी माझं 13 दिवस संपल्या संपल्या मी 14व्या दिवशी मुख्यमंत्र्याची कॅबिनेटला जाऊन भेट घेतली. त्यांना इथले मी नुसतं पत्र नाही दिलं, तर इथले सगळे फोटो दिले, तिथले व्हिडिओ दिले, त्याची पेनड्राईव्ह करून दिली आणि पूर्णपणे माहिती सांगितली की या माझ्या 6 तालुक्यामध्ये कोण्या पद्धतीचं नुकसान आहे, किती शेतीचं नुकसान आहे, कसं पिकाची काय अवस्था आहे, गेल्या 3 वर्षापासून काय पिकलं काय नाही पिकलं, इथली पडलेली अतिवृष्टी किती झाली, इथं पाण्याचं पाऊसमान किती झालं, किती झाल्याच्या नंतर अतिवृष्टी म्हणून डिक्लेअर करावं लागते, किती झाल्याच्या नंतर ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावं लागते. या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या नियमात बसतो, सगळ्या अटीत बसतो.
त्यामुळं आपल्या इथं ओला दुष्काळच जाहीर झाला पाहिजे आणि तातडीची मदत म्हणून हे जे शेतीचे सुधारणा असतील, उद्या आपल्याला हे रोटावेटर करायचं असेल किंवा त्याला अजून दुसरं काही करायचं असेल, या शेतामध्ये जिथं खरडले असेल तिथं त्याला काय भर भरावं लागेल, काय करावं लागेल, यासाठी 50,000 रुपये हेक्टरी तातडीची मदत द्यावी ही मी त्याची संकल्पना आपली मांडली आणि त्यांनाही ते पटलं. त्यांनी सुद्धा सांगितलं की मी याच्यावर काय करता येण्यासारखं बघतो, बघितलंय पाहिजे आणि केलंय पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे करतील याची आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून खात्री केली पाहिजे. आपण याचा नाद इतका लावून धरला पाहिजे की हे मजबूर झाले पाहिजे की द्यावंच लागते म्हणून. आणि दिल्याच्या नंतर सत्कारच आहे. त्यांनी जर आपण न काय करता दिलं तर 100% मी विरोधक जरी असलो त्याचा सत्कार करेल. चांगली गोष्ट आहे बुवा, चांगलं काम केल्याच्यानंतर नक्कीच शाबाशी दिलीच पाहिजे. आता आपण बरेच इथं जर म्हणत होते की आता काही कर्मचारी असतील, काही कर्मचारी धीरंगाई करत असतील, दुमत नाही, पण जे मी बघितलेत कर्मचारी ते चांगले काम करतात. आता सगळेच बोटं सारखे नसतात, एखादं कोणतरी असं तसं असेल तर मॅडम त्यांना जर तंबी द्या, कारण अशा वेळेस आपण सगळेजण मिळून या सगळ्याच्या पाठीशी असायला पाहिजे. आता कसं आहे की हे सगळे आता इतके बेजार राहतात लोक, त्यामुळे याच्या तोंडातून काही निघू शकते, पण त्याचं धरून नाही बसलं पाहिजे. आता हे एवढे परेशान लोक, आता परेशान असल्याच्यानंतर मी बी असलो तरी जरासा परेशान असलो चिडचिड करायला लागतो. कोणी माणूस असो, बाबा काय मशीन नव्हं. त्यामुळं ह्या सगळे जे काही कर्मचारी आपले जरा दिरंगाई करत असेल त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि माझं मत आहे असं की सगळेजण खूप चांगलं काम करायचं, त्याला काय घरातून द्यायचं नाही, काय मॅडमला द्यायचं नाही. आता आपण म्हणला तिथं काही जणांना सांगितलं की बाबा आपण पंचनामे करून घेतले, घरातले फोटो घेतले, पण त्याला काही दिलं नाही. पण आता असं आहे की याच्या फक्त पंचनामा करायचा सांगितलं, तिजोरीची चावी कुठं आहे, त्यानं दिलं ते देतील नाही तर कुठून देतील. पण हे अजून काही घाम फुटायसारखं नाही यायला. माझं म्हणणं ठीक आहे, मला जाणीव आहे, मी आज जबाबदारीनं बोललो पाहिजे, उगाच आपलं उठलं की लावली जीभ टाळूला असं नाही. मलाही माहीत आहे महाराष्ट्राच्या सरकारजवळ पैशाची खूप तुटवडा आहे, पण आज त्यांचं राज्यामध्ये सरकार जसं आहे तसं केंद्रातही सरकार आहे, त्यांनी केंद्राची मदत मागितली पाहिजे, एक सेपरेट पॅकेज करून घेतलं पाहिजे आणि आजच्या घडीला आपल्या सगळ्याच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं टाकलं पाहिजे. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. आज आपण जर पाहायला गेलो तर हजारो करोडो लाखो अब्जो रुपयाचे रोड करणं चालू आहे, टनल करणं चालू आहे, मेट्रो करणं चालू आहे, सगळ्याच गोष्टी चालू आता. मग एखादा त्याच्यातला थांबून देऊन शेतकऱ्याच्या पाठीशी आज उभं टाकून त्यांना हे पॅकेज देणं फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. याची सर्व इतंभूत आपण पत्रामध्ये सविस्तर लिहिले, उद्या आपल्या सुद्धा सगळ्याच्या तोंडात असलं पाहिजे. आणि आता एकच आम्ही ठरवलंय सगळ्यांनी मिळून, काल मी आमच्या सगळ्या बऱ्याचशा खासदाराला बोललो, बऱ्याचशा आमदाराला बोललो, मराठवाड्यातल्या बोललो, महाराष्ट्रातल्या बोललो. आता एकच नारा करावा लागणार आहे. सत्ताधाऱ्याला सुद्धा बोललो आम्ही की तुम्ही सुद्धा बोललं पाहिजे. समजा सत्ताधाऱ्याला जर ते जाऊन म्हणले नाही नाही साहेब आमच्यातलं नुकसान आणि काही करून ओला दुष्काळ जाहीर करावं लागतं म्हणजे त्याला काय पक्षातून काढणार राहतं की काय त्याला सजा देणार राहतं की काय म्हणणार राहतं. लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्याच्या नंतर लोकांच्या जे समस्या आहेत ते निर्भीडपणे मांडल्या पाहिजेत, म्हणजे होईल ते होईल. आणि तुमचा जर नेता तुमचं ऐकणार नसेल तर अशा थू म्हणायचे त्या नेत्यावर काय करायचं त्याला घेऊन तरी.
त्यामुळे सगळ्याचाच नारा एक असला पाहिजे. आता घडीला सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे की आता फक्त एकाच पद्धतीमध्ये शेतकरी वर येऊ शकतो, तो म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करणे. त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. मी बऱ्याच जणांशी बोललो, आता आपण त्याची सुरुवात करू, जोरात करू, आपले कोणतेही काम असले तरी करू. मी आजच टीव्हीला बाईट सुद्धा दिली, सरकारने लवकरात लवकर करावं बरं राहील त्याच्यासाठी. नाही दिलं तर उद्या जिल्हा परिषद हाता, पंचायत समिती हाता, नगरपालिका हाता, या सत्ताधाऱ्याला गावातच येऊ द्यायचं नाही असं ठराव घेतला पाहिजे सगळ्या. याचंच नाही आणि यायला मतदान द्यायचंच नाही तरच हे वाटावर येतील तर येतील, नाही तर तुमच्या आमच्या हातात काही फार राहिलेलं नाही. बोंबलून बोंबलून घसा कोरडा पडायला काहीच होईन झालं. विम्यासाठी बार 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 तुम्ही आपण 3-4 वेळेस झाला आपण भानगडी करायला, काही झालं का? त्यामुळे यंदा मी ठरवलं की मी या भानगडीत पडणारच नाही. ना कोणचं आंदोलन करायचं, ना धरणा द्यायचा, ना काय द्यायचं. नीट वकील लावले तर गेले तर गेले 4-5 लाख रुपये त्या वकिलाला द्यायला. सुप्रीम कोर्टापासून जायची तयारी ठेवली. या 6ला 6 आपले जे काही विधानसभा मतदारसंघात माझ्या क्षेत्रातली त्या सगळ्यासाठी मी एक 6 जणांची टीम तयार केली, 6 वकिलाची, जी आता हायकोर्टात जाणार, तिथून सुप्रीम कोर्टात जाणार. जोपर्यंत आपल्याला हे विमाचे पैसे भेटणार तोपर्यंत ते लढा देण्याची त्यांनी हे ठेवली. कारण आता याच्यामध्ये काय पडून फायदाच नाही. उगाच तुम्ही बी नादी लागायली, तुम्ही बी याले मोर्चाला कामं धंदे सोडून, आणि काय आहे तर काहीच नाही. आता काय आलं झुपाटणं, दुसरं काहीच भेटणं झालं. त्यापेक्षा या भानगडी करण्यापेक्षा आपण कोर्टात जाऊ, कोर्टात गेलं तरच काहीतरी होईल. कारण आपण चाललो कुठं, या मॅडम पशी चाललो, तिथं आमचा विमा नाही म्हणून. याच्या हातात काय, कलेक्टर जवळ झालो त्याच्या हातात काय, ती विमावाली घेऊन पसार झाली, त्याच्या मस्त त्याचे बँक बॅलन्स भरलं, सगळं भरलं. आता जर कोणी काही करू शकते ते फक्त कोर्ट करू शकते. त्यामुळे आपण सगळेजण कोर्टात धाव घेऊ. मी ते घ्या लागलो. मी सगळ्याच्या वतीनं मी स्वतः ते वकील लावलेले आहेत आणि याचे सगळे कागदपत्र गोळा करणं चालू आहे. आमच्या जिल्हा प्रमुखाला सगळ्यांना मी ते कागदपत्र गोळा करायला सांगितलं होतं. या 13 दिवसात मी ते काम केलं. आणि ज्या वेळेस मी मुंबईला होतो, तुमच्या इकडे हे जोरात आंदोलन बिंदोलन चालू होतं या धरणाच्या संदर्भातलं, मी त्यावेळेस सांगलं की मी उगाच येऊन असं काहीतरी भकलणं बरोबर नाही. मी एक जबाबदार माणूस आहोत, तुम्ही मला सगळ्यांनी एक जबाबदार या तालुक्यातून जबाबदार माणूस म्हणून मला तुम्ही पुढं केलं तर मी असं काही वक्तव्य केलं नाही पाहिजे. जे वक्तव्य करेल ते सत्य असलं पाहिजे, समावेशक असलं पाहिजे, सगळ्यांच्या हिताचं असलं पाहिजे. तुम्हाला माहिती असेल नसेल, पण या धरणाच्या संदर्भामध्ये तुम्हाला सगळ्याला माहित आहे की आतापासून जेवढे काय आमदार झाले त्या सगळ्यांनी या धरणाचा विरोध केला, त्याला थांबवलं, त्याला स्थगिती दिली, त्याला पुढे कोणी डोकं वर काढू दिलं नाही. पण मी ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस या सगळ्या आपल्या पेनगंगा नदीवर, कयादूवर बंधारे झाले पाहिजेत, लाखाडीवर बंधारे झाले पाहिजेत, यासाठी खूप अतोनात प्रयत्न केले, खूप कागद काळे केले, 5 वर्ष त्याच्यावर मेहनत केली.
दुर्दैव आहे की समजा येणाऱ्या कालच्या 5 वर्षात त्याच्यातले काही 2-4 सुरू झाले, आपल्या काळात सुरू जरी झाले नसतील तर दुर्दैव म्हणायची गरज नाही, पण त्या काळात न होता दुसऱ्या पुढच्या काळात झाले, एवढाच फरक आहे. पण याच्यातलं सगळे बरेच जण तुम्ही साक्षीदार आहे की मी प्रत्येक वेळेस या कयाधूसाठी, पैनगंगेसाठी, लाखाळीसाठी आपण हे केले, भानगडी केल्या आणि या बंधाऱ्यासाठी झटत राहिलो. आता मला उगाच आपला आता आपण पडलो नाही झालं आपल्याच्यानं करणं, आता काय आपलं सत्ताधारी नव्हतो, काही नव्हतो, त्यामुळं उगाच आता मी तवा मीच केलं, मी ते असं केलं, मी हे सांगायचा माणूस नव्हतो. मी कवा माझ्या स्वतःच्या कामाचं नारळ सुद्धा फोडायला तुमच्यात आलो नाही. मी येतोय बी 50-50 लाख रुपये तुमच्या कमारीमध्ये मी आमदार असताना दिले असेल, पण एकही नारळ फोडायला आलो नसेल. ते काय सवय नाही मला तशी काय सांगायची करायची, पण हे त्या सगळ्या प्रक्रियेत मी होतो म्हणून मला सगळी माहिती आहे. मी जेव्हा मुंबईमध्ये होतो त्यावेळेस मी या जे रिटायर्ड अधिकारी होते त्या काळातले त्यांना मी बोलवलं, त्याच्याशी चर्चा केली की मग हे सबमिट कोण केलं, हे जे आपण याचा तर कवा विषय नव्हता. मग त्या अधिकाऱ्यानं मला कल्पना दिली, कारण आता ते रिटायर झाले, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर हे जे धरणाचा जे विषय होता याला 6 ते 7 ऑप्शन त्याने दिले होते, 6 ते 7 त्याची एस्टिमेट केले होते. 6-7 त्यानं असं सुचवलं होतं की हे हे करता येते, हे करता येते, ते करता येते, ते करता येते. पण आता तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, अधिकाऱ्याला कुरण पाहिजेत असते काही ना काहीतरी, आम्हाला कुरण पाहिजेत असते काही ना काहीतरी. जे मोठा बजेट होता ते आम्ही उचलून लावून धरलं. पण याच्यापेक्षा खूप साऱ्या दुसऱ्या गोष्टी अशा सुचवल्या होत्या की जे सगळ्या शेतकऱ्याच्या हिताच्या होत्या, कोणाचंही नुकसान नव्हतं आणि फायदाच फायदा होत होता. असे बरेचसे त्यांनी म्हणजे 5-6 त्याचे ते सुझाव देण्यात दिले होते. पण आता ते सुझाव त्यानं ते न स्वीकारता ते एकच सुझाव घेतला, ते मांडला आणि ते बी मांडला. ते आज काही मंजुरीच्या स्टेजवर नाही आहे. त्यालाही माहीत आहे की हे सगळ्याचा विरोध होतो, पण आपल्याच काही माणसाने सांगितलं की ते आम्ही फावून घेतो, त्याचा विरोध फावून घेतो आणि गावगाव ते अशा बोलण्याचे सांगतायत की याचं कुठेही नुकसान होत नाही, पण नुकसान होणार आहे, 100% नुकसान होणार आहे, त्यात दुमत नाही काही. आणि हे पटवून देण्यासाठी तुम्हाला कोणाला काही पटवून द्यायची गरज नाही. आज कुठंच एक फुटभराची कुठं अडचण नसताना ही परिस्थिती आहे. आता जर एक फुटभर जरी कुठं वाढलं तर गावात शिरल्याशिवाय राहते का पाणी? ते किती कोणी किती समजावून सांगू द्या, काही समजावून सांगू द्या की ते दरवाजे उघडेच राहणार आता, ते बंद होणारच नाही आता. आता तुम्ही म्हणाले उघडे करा, उघडे कराय म्हणतात का दरवाजे?
कराय बनतात का तसे? इतकं सोपं काहीच नसते आणि पुन्हा तुमच्या हातात काहीच नसते, त्यामुळे हे विषयाची परीक्षा पाहता येत नसते. याच्यापेक्षा खूप सारे सुझाव दिले होते. 12,000 कोटीमध्ये पुऱ्याला पुरी त्या धरणापासून तर त्या याखरीपासून नदी बांधकाम होते, नदी बांधून या आपण इतका पैसा मोठा आहे, ते काही इतकंसं छोटंसं नाही. त्यामध्ये नदी खोलीकरणाचा सरळीकरणाचा प्रस्ताव होता, ते जरी घेतला तरी खूप होते. आपली पुरी पेनगंगा गोट्याची आहे, इथून तिथून गोटा आहे सगळा, त्याला खोलीकरण जरी केलं तरी ही सगळी आपली समस्या मिटते. आता तुमचं म्हणणं होतं की बाबा पुन्हा आम्हाला पाणी भेटत नाही, तुमच्या इथं जर आता खोलीकरण जर केलं तर आपोआपच पाणी शिल्लक राहते. त्यांनी दुसरा एक सुझाव दिला होता की 2-2 किलोमीटरचे पॅचेस करायचे, 2-2 किलोमीटर सोडून 1 किलोमीटर सोडायचं, पुन्हा अर्धा किलोमीटर सोडायचं, 1 किलोमीटर सोडायचं आणि 2-2 किलोमीटरचे 15-15 फुटाचे खड्डे त्या याच्यात घ्यायचे नदीमध्ये. म्हणजे खड्ड्यातलं पाणी खड्ड्यात राहून पर्क्युलेशन होईल, सगळीकडे पातळ्या वाढतील आणि वरचं पाणी वरे सरळ डायरेक्ट निघून जाईल. आता त्याचं मत काय चाललंय की ते तिकडं जे आहे ते त्या निंगनूरकडे पाणी वळवायचं आहे. निंगनूरकडे पाणी वळवायला अजिबात अडचण येत नाही. याला उच करून तिकडं पाणी वळवण्यापेक्षा त्याला खोल घालून काय पाणी वळवता येत नाही का? एवढा पैसा तुमच्यापाशी माझा असल्याच्यानंतर तिथं तुम्हाला डायरेक्ट तिथून अशी खोली 5 फुटाची खोली करायची आहे तुम्हाला, 5-7 फुटाची खोली करायची, याच्यापेक्षा काय, तर तिथून आपोआपच तिकडे जाईल पाणी. म्हणजे त्याला पाणी नेण्यापासून कोणत्या अडचणी नाही, तर इथे कोणाच्या अडचणीचं नाही आहे. वरच्या वरचं पाणी मी माझ्या काळामध्ये पुष्कळ आपल्या या तालुक्यामध्ये नदी नाला खोलीकरण आणि सरळीकरण केलं. हेच फडणवीस साहेब होतं, त्याच्याच काळामध्ये हे गोष्टी झालेल्या होत्या. त्याला आजही त्याची सगळ्याची जाणीव आहे. मी आत्ता सुद्धा मी काय स्वस्त बसणार नाहीये, हे धरण तर कसंच होऊ देत नाही, त्याच्यात काळजीच करू नका. पण मला खात्री आहे, मी विरोधक जरी असेल तरी मला माहीत आहे की हे संकल्पना त्याच्या डोक्यातली होती, तर आपण त्यांना समजावून सांगितलं तर ते वापस त्या गोष्टीवर अंमलबजावणी करतील. मी माझ्या काळामध्ये जेवढ्या काही खोलीकरण केले त्या त्या गावामध्ये आता आज त्याला फायदा झाला. भले ते 2-4-5 वर्षांनी पुन्हा गाळल, गाळण्याबद्दल दुमत नाही काय, पण उकरा उकरी करायला किंवा त्याचं नीट करायला फार पैसा लागत नाही. शासनानं पैसा दिला होता का मॅडम आपल्याला खोलीकरण सरळीकरण करायला? तुमच्या वर्ष होती 14 मध्ये आपल्याला शासनानं पैसा दिला नव्हता. शासनाची मशिनरी होती, शासन फक्त डिझेल देत गेलं का, पण तरी बी सगळं होतं. ठीक आहे, ते होती नदी छोटी, हे आपला आहे मोठा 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 आहे. किती पटीनं मोठा आहे? 3 पटीनं रुंद असेल, 4 पटीनं रुंद असेल, याच्यापेक्षा रुंद आहे का? जर त्याचं जर खोलीकरणाचा जर त्याने प्रस्ताव घेतला असता, 100 किलोमीटरला 100 माणसाच्या एजन्स्या दिल्या असत्या, एका महिन्यामध्ये हे काम व्हायसारखं आहे आणि सगळा पूर्ण आपला परिसर सुजलाम सुफलाम व्हायसारखा आहे. खोलीकरणाला कोणाला अडचण आहे आपल्याला?
खोलीकरण केलं तर मला सांगा आपलं जे काही पाणी साचून राहील ते तुम्हाला सगळ्याला सिंचनाला काम देईल आणि वरच्या वरचं पाणी निघून गेलं तर तुमच्या इथं हे जे परिस्थिती आली ती उद्भवणार नाही. सरळ जर पाणी निघून गेलं तर ही परिस्थिती उद्भवतच नाही. हे त्यांनी सुचवलेलं आहे, मी सुचवलेलो नाही. पण ह्याचा प्रस्ताव ते बाजूला ठेवला कारण त्याच्यात नाही भेटायसारखं नाही. पुन्हा शासन म्हणाल गाडमांचं की माझ्याजवळच मशीन राहता मीच लावतो. तर हे आमच्यासारख्याला कुराणाही फाजीत असते. त्याच्यामुळं मोठा प्रस्ताव काय आहे ते घेतला. वास्तविक पाहता 25 मेगावॅट वीज निर्मिती काय फार मोठी गोष्ट नाही. धानकीला 100 मेगावॅट व्हायला लागले, आमच्या येवरीला 50 मेगावॅट व्हायला लागले, कुठेही व्हायला लागले, काय फार मोठी गोष्ट होणार नाही. आणि सिंचनाचं पाणी सुद्धा 30 घनलक्ष मीटर, 30, जे की आपण एक एक जे बंधारे बांधले त्याच्यात 10-10 आहे, म्हणजे 4 बंधारे बांधले तर 40 आहे आणि हे एक बंधाऱ्यामध्ये 30 व्हायला, म्हणजे एका धरणामध्ये 30 व्हायला. फार मोठी गोष्ट कोणतीच नाही. याच्यापेक्षा तुमच्या नदी नाल्यामध्ये जर 15-15 फुटाचं जर सगळीकडे त्यांनी जर ते शोष हे जर केले, मोठमोठाले जर खड्डे 2-2 किलोमीटरचे जर खड्डे करून घेतले तर नुकसान तर कोणाचंच होणार नाही. पण त्या 25-50 किती घनलक्ष मीटर त्याच्यात साचून राहील एका एका याच्यामध्ये याची अंदाजा सुद्धा आपण करू शकणार नाही. एक शेततळ केलं आपण तर वरीसभर त्याला आपण 1, 2, 3 एकर 4 एकर भिजवायलो. 2-2 किलोमीटरचे जर 15-15 फुटाचे जर ह्याच्यामध्ये जर आपण पॅचेस घेतले तर हे अतिशय सुंदर असे प्रस्ताव होते त्यांच्याकडं. मी त्याची PPT करायला सांगितलेली आहे आणि मी ते स्वतः आपल्याकडं ते काय झालं की ते समित्या फिमित्या मी म्हणायला गेलं की त्याच्यातच वाद व्हायला, त्याच्यातच भांडणं व्हायली, कोण असेल घ्यावं कोण नाही. त्यामुळे हे कोणी करो का न करो, मी ते PPT घेऊन तिथं जाऊन दाखल करणार आहोत. आणि मला खात्री आहे की हे चांगले योजना ज्याच्यामध्ये कोणाचंच नुकसान नाही आहे अशा गोष्टीसाठी प्रावधान त्याला देतील. आणि हे जे काही आपण म्हणाल की एवढा मोठं मग हे साठवणार कुठं आहो, त्याने त्याच्यासाठी सुद्धा प्रावधान केलं होतं, बरोबर. त्याने म्हणजे दाखवलेलं सांगायला लागलो मी तुम्हाला, मला काय हे म्हणजे त्यांना बोलवल्यानंतर माहिती झालं तर सांगितलं. आपल्या इथं पुष्कळ मोठ्या प्रमाणामध्ये गोटा, सगळा गोटाच आहे जास्तीत जास्त, वाळू बऱ्यापैकी असेल, गोटा बऱ्यापैकी आहे. तर हे गोटा जिथं जिथं आपले हे जे खरडायला लागलेत वावरं, जिथून वाटा पडायला लागतात, चाली पडायला लागल्या, तिथं तिथं जाऊन हे पिचिंग करून तेच गोटा तिथं काम देईल. क्रशरवाले खूप माळ रण रिकामं करायले, त्यांना ते टेंडर देऊन तिथून उचलून घेता येईल, फ्रीमध्ये देता येईल. अशा काही गोष्टी करता येतील की बऱ्याचशा त्याच्यातून त्यांनी ते म्हणजे आता एवढं विश्लेषण मला तुम्हाला सगळं करता येणार नाही, ते खूप मोठं पेज आहे, ते सगळे त्याचे फायदे काय कसं त्याची अंमलबजावणी करता येण्यासारखं आहे ते त्याचे, पण त्याची सगळ्याची मी PPT करायला लावली. थोडक्यात सांगतो तुम्हाला की तुम्ही याला चिंता करण्याची गरज नाही. हे काय अजून मंजुरी स्टेजला नाही आहे, हे गेले फक्त त्या मिरी पसरोग, नाशिक पसरोगत आहे, त्यातून शासनाकडे येऊन पुन्हा मंजुरीला, आणि शासनाजवळ कुठं बाबांच्या रुपया आहे ना द्यायला घ्यायला, तुम्ही त्याची काय टेन्शन घ्यायला लागली.
आणि काही राहो, तुम्हाला मी एक सांगतो, आपण तुम्ही सगळेजण इथं आहात साक्षीदार, हे कोणत्याही प्रकारे आपण धरण होऊ देऊ नये म्हणजे होऊ देऊ नये म्हणजे जबान आहे तुम्हाला, त्याच्यात काही चिंता करायची गरज नाही. याच्यापेक्षा खूप चांगले कार्यक्रम होते करायसारखे, ते निश्चित करण्यासारखे आपण ते कार्यक्रम करायला आहोत. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. पण आत्ताच्या घडीला आपल्यावर जे संकट आलेलं आहे त्याच्यासाठी सगळ्या शेतकऱ्याला मी विनंती करणार आहे की एका जुटीनं एका मुखानं आता दुसरं हे बंद करा. हे 8,000 रुपये 7,000 रुपये ह्या विषयाला हात घालूच नका. एकाच तोंडामध्ये सगळ्याच्या ठेवा की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि हेक्टरी 50,000 रुपये तातडीची मदत आपल्याला भेटली पाहिजे. या संदर्भामध्ये आपण जरा स्टिक राहू. मागं पुढं काय करायचं ते करायला भाग पडलं तर करावं लागल, आंदोलन करावं लागल, काय काय करावं लागेल ते करावं लागेल, पण करावं लागेल तरच शेतकरी याच्यातून वाचू शकतो. तुमच्या मनाला आता हे 8,000 रुपये घेऊन काहीतरी होणार आहे का? याच्यात नोकरी तरी तुम्ही याला लावशाल का? एक नोकरी तरी. आता 8,000 रुपये भेटतात, उद्या पहाटे तर संपून जातात. आता मग नव्यानं दुसरेच पैसे लावावे लागतात त्या शेताला, त्याच्यात आता रुपया लागत नाही बा. आणि होतेच काय हो 8,000 रुपयाला काय होते?
त्यांच्याच खात्यात जमा.
त्यामुळं कसं आहे, हे खरंच शेतकरी थट्टा केल्यासारखं आहे शेतकऱ्याच्या आजच्या घडीला. त्यामुळं याचा विषय नाहीच आहे, ह्याला धरून बसू नका. अजून कोणते 2,000 रुपये वाढून दिले तरी आपला फायदा होत नाही. आणि आजच्याला जे पाऊसमान जे पडलेलं आहे, आपल्या तालुक्यात जे पाऊसमान पडलेलं आहे त्याची जर आपण नोंद जर बघितली गेली तर ही पूरक आहे की आपल्याला ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी पूरक आहे. गेल्या मे महिन्यापासून तर आजपासून जर पाणी पडत असेल तर त्याला ओला दुष्काळच म्हणतात, दुसरं काही म्हणत नाही. पण या गोष्टीकडे अजून कोणाचं लक्षच जायना झालं. ओला दुष्काळ म्हणजे काय नेमकं हे माहिती होईल झालं. ओला दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळ झाला तर आपोआपच आपली कर्जमाफी होते, त्याचे नियमच आहेत तसे. आणि येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये शेतकऱ्याला काय पूरक कार्यक्रम आहे, त्याला काय हिताचा त्याचा कार्यक्रम आहे, मग ते वेगवेगळ्या योजना आणून त्या त्या गावामध्ये सगळीकडं ते योजना दिल्या जातात, 2-3 वर्ष राबवल्या जातात, जेणेकरून शेतकऱ्याचं आर्थिक सबलीकरण होते आणि त्याच्यामुळं आपल्या शेताचं संरक्षण होते. त्यामुळं ओला दुष्काळच आजच्या घडीला आपल्या सगळ्याचा फायद्याचा आहे. कारण एका वर्षाचा विषय येणार नाही, गेल्या 2-3 वर्षापासून हे कमी होत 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 आता या वर्षी पुऱ्याला पुरा झटका बसलेला आहे. आणि एक झटका आपल्याला पुढे 4, मी बी शेतकरी माणूस हो, एक वर्ष जर झटका बसला तर पुढचे 4 वर्ष आपल्याला कठीण जातात, आपल्याला त्याच्यातून उजन पडत नाही. त्यामुळं आता सगळ्याच्या डोक्यात हेच ठेवा, मी आपल्या सगळ्याच्या सोबत आहो, काळजी करण्याची गरज नाही. आणि अधिकारी सुद्धा आपल्या इकडे खूप चांगले आहेत. जे मुख्य अधिकारी ज्याला आपण म्हणतो, आपल्या तालुक्याचं पालकत्व असते तहसीलदाराकडं, आपल्या तालुक्याचं पालकत्व असते आपल्या बीडीओकडं, हे दोन्ही माणसं आपल्याकडे चांगले आहेत.
जर आपल्याला जर कोणत्या गोष्टीची अडचण वाटत असेल तर नक्की यांच्या पुसरोग द्या, एखादा मेसेज पाठवा. बऱ्याचदा यांना फोन उचलणं होत नसेल, काम करतील की फोनवर बोलत बसतील, होऊ शकत नाही. मला आत्ता कळते ते, कारण तुम्ही आता कोणी कोणी म्हणता साहेब मग फोनच उचलला नाही. खरं आहे, आता मी इथं भाषण करू की कोणाला फोनवर बोलू सांगा बरं, असं होते, असं बऱ्याचदा होते. आता त्याच्या त्याला काम करता करता ते कामं करतील की फोनवर बोलतील. तर एखादं कोणती सिरियस गोष्ट असेल तुम्ही नक्की त्याला मेसेज टाकून द्या. एखादा आपल्याला फार बेजार झालेला असेल, व्हिडिओ असेल, कोणाला शेतकऱ्याचा असेल तर नक्की पाठवा, त्याच्यावरती अंमलबजावणी करतील तशी त्यांना इन्स्ट्रक्शन सुद्धा दिलेली आता असं वरिष्ठांनी, तुम्ही त्यांना द्या, करून नक्की घेऊ, मी तुमच्या सोबत आहे. आणि प्रत्येक वेळेस हे नुसतं बोलून जाऊ नाही, तर ह्याची सगळी पाठपुरावा असेल ते सगळा मी करतो, करणार आहे. आणि मला आता माझ्या डोसक्याला कामच लागते बुवा, आता मी जर रिकामा बसलो तर मग वेगळ्याच डोसक्यात जाईल, त्यामुळे मला या डोसक्याला खुराक खूप लागते, त्याच्यामुळे अजून मी जास्त इन्व्हॉल्ड होतो. आणि या सगळ्या तुमच्या जे काय आपल्या समस्या, आपल्यावर जे हे काही इव्हेंट पडलेला आहे याच्यातून बाहेर पडण्यासाठी जे काही करायचं आहे ते निश्चित रूपानं करू आपण. एवढंच बोलतो आणि थांबतो. जर काही शंका असेल तर नक्की बोला, मी अजून थोडं बोलतो.